नांदेडमधून जिल्ह्यातल्या हदगाव नगरपालिका निवडणुकीत दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली. निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर न गाजता आरोप प्रत्यारोपांनी गाजते. शिवसेनेचे माजी खासदार Subhash Wankhede आणि शिवसेनेचे आमदार Baburao Kadam Kohlikar, ठाकरे सेनेचे खासदार Nagesh Patil Ashtekar आणि माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी आपापले उमेदवार रिंगणात उतरवलेत. तर नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं हदगावकरांसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी Sanjay Suryawanshi यांनी.
मी Sanjay Suryawanshi, Nagarpalikecha Ransangram Saam TV च्या या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. इथल्या नेमक्या समस्या काय आहेत, कोणाची सत्ता होती, आता काय परिस्थिती असणार आहे?
गेल्या दहा वर्षापासून इथे या ठिकाणी Congress ची सत्ता होती आणि Congress च्या काळामध्ये जे काही कामं झालेत ते बोगस कामं झालेत आणि त्याच धर्तीवर त्या बोगस कामाच्या याच्यामध्ये आम्ही यावेळेस शिवसेनेचं या ठिकाणी हदगावावर झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही.
सतत दहा वर्षे Congress कडे सत्ता असताना त्यांनी फार विकास केला म्हणून सांगितलंय. एखादी मुत्री बांधली का विचारा त्यांना. विकास विकास म्हणालेत ना, सिमेंट रोड फोडले आणि गटू टाकलेत, बसके पोल मोडलेत, गाडी न जायचे पूल टाकलेत, कशाचा विकास म्हणतात?
आणि मामाने जे पाण्याचा प्रश्न मांडला, आज तुम्ही एक ते माहिती घ्या, आज पन्नास कोटी रुपयाची योजना पा-, पाणी फिल्टरेज केली आणि जवळपास त्याचं जवळपास सत्तर टक्के काम पूर्ण झालं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.